देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील प्रेरणास्थान ठरलेला सामूहिक गणेशोत्सव आजही उत्साहानं साजरा होतोय. ब्रिटिश सत्तेविरुद्ध लोकांमध्ये जागरूकता आणि एकजूट निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सन अठराशे त्र्याण्णव मध्ये महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यानंतर हा उत्सव सर्वधर्म समभाव व ऐक्याचं प्रतीक बनून संपूर्ण देशभर पसरला. दरवर्षी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत मोठ्या उत्साहात उत्सव साजरा केला जातो. गणेश मूर्तीची स्थापना करून रोज पूजा अर्चना, भजन, कीर्तन तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केले जाते. समाजातील सर्व धर्माचे लोक यात सहभागी होत असल्यानं हा उत्सव राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देतो. गणेशोत्सवामुळे सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक पातळीवर एकत्र येण्याची संधी मिळते. अखेरच्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला ढोल, ताशा, नृत्य गानासह गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पांचे विसर्जन मिरवणूक काढली जाते. परंपरा आणि एकतेचा वारसा जपत हा उत्सव आजही देश विदेशात तितक्याच जल्लोषात साजरा होत आहे. नागपूरहून संतोष कुकडकर यांचा रिपोर्ट.
भक्तांच्या खरेदी आणि विक्रीकडे दृष्टिकोन पाहायचा असल्यास गणेश भक्तांची नाही का म्हणजे खरेदीमध्ये इंटरेस्ट आहे, पण मूर्त्यांचे भाव वाढल्यामुळे त्यांना थोडं नाही का म्हणजे एवढे भाव का वाढले बा, आहे की नाही? याचा अर्थ असा आहे की आपल्या देश आपल्या ज्या म्हणजे आपण देशामध्ये हं थोडी महागाई वाढली असल्यामुळे आणि बाकी जे वस्तू लागतात गणेश मूर्ती बनवण्यासाठी त्याकरता जो कच्चा माल आहे त्याची नाही का किंमत वाढली असल्यामुळे मूर्त्याची किंमत वाढली आहे. पण एवढी जास्त किंमत वाढली नाही, जास्तीत जास्त मागच्या वर्षीपेक्षा दहा ते वीस टक्के नाही का किंमत वाढली आहे.